नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली दोन हजार सातशे पस्तीस क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे तेराशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे आठशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली नऊ हजार एकशे बत्तीस क्विंटल, किमान दर आहे एक हजार, कमाल दर आहे दीड हजार, सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा अवकाली सात हजार चारशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे एक हजार, कमाल दर आहे पंधराशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकाली सात हजार अठरा क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे बावीसशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये.